निजामपूर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे यांनी पदभार घेताच अवैध धंद्यांना बंद करण्याची परिपूर्ण मोहीम सुरू केली आहे. यावेळी बनावट रासायनिक खतांच्या गोण्या जप्त करण्यात आल्या आहेत. निजामपूर पोलीस स्टेशन येथून निघून ग्रामीण रुग्णालय जैताणे समोर रोडवर जाऊन या ठिकाणी एक महिंद्रा बोलेरो पिकअप उभी होती. तिच्यात खतांच्या गोण्या असल्याने या वाहनास निजामपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आणून सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे यांनी या खतांची तपासणी करण्यासाठी कैलास शिरसाट जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना फोनद्वारे माहिती दिली. यावेळी उल्हास प्रसाद ठाकूर विभागीय तंत्र अधिकारी नाशिक, प्रदीपराव निकम मोहीम अधिकारी जिल्हा परिषद धुळे, योगेश सोनवणे तालुका कृषी अधिकारी साक्री, अरुण तायडे जिल्हा गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक धुळे, आर्यन नेतनराव कृषी अधिकारी पंचायत समिती साक्री हे निजामपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आल्यानंतर यांनी खतांची पाहणी केली आणि चौकशी केली असता या वाहनात एकूण 75,600 रुपये किमतीचा खतांचा साठा आढळून आला. या खताचे मार्केटर असून वरील खताच्या बॅगेवर कायद्यानुसार उत्पादकाचे नाव नमूद करणे बंधनकारक असून देखील या बॅगेवर उत्पादकांचे नाव नमूद केले नाही. तसेच या खताच्या बॅगेवर बॅच नंबर तसेच कोणत्याही खरेदीची बिल आणि अन्य दस्तऐवज उपलब्ध नसल्याने proprietor Raju Bhatu Rathod May SR fertiliser and chemicals Wardhane taluka Sakri जिल्हा धुळे आणि इतर यांच्या विरुद्ध निजामपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. या गुन्ह्यात महिंद्रा बोलेरो पिकअप वाहन सह खताचा साठा जप्त करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे करत आहेत. NTV news Marathi, Sakri, Dhule.